हाय नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. अं, दवाखान्यात आलोय बरं का भाऊ बहिणींना. हो का तुमचं दाजी बसल्या तर ह्याला घेऊन, बाळाला घेऊन.
बाळाला घेऊन बस.
हे चांगलं ठेवा बाई.
आणि पिंकी इकडं आलोय आम्ही आहे ना वेळूत घाटात आहे
हे तर वातावरण लय भारी मस्त पैकी असं. बाहेर जरा वेळू घाटात नगर, अहमदनगर, सुजय विखे पाटीलचा दवाखाना.
विखे विखे पाटलांच्या दवाखान्यात. हा तर आईला केली बरं का ऍडमिट केली. आता एम आर I ही करायचा आणि विषय असा झाला भाऊ बहिणीनं, लय म्हणजे लय ही झालंय आता सध्याच्याला. काय सांगायचंय, हाय ती बरं आहे. हो का सगळ्यांचीच हल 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 चालली ती.
तिथं काय एवढा उजेड नाही तुम्हाला, नाही क्लिअर दिसणार अंधाराचे जरा.
असू द्या अंधार का होईना.
हम्म पण लय मोठा दवाखाना आहे. दाजी कसं आहे, दाजी दोन तीन वेळेस इथं स्वतःचं ऑपरेशन झालं माझं, वडिलांचं बी इथंच ऑपरेशन झालं, दोन ऑपरेशन इथं आवळं होतं ना मला.
तुमचं कशाचं ऑपरेशन झालं? होय
नरड्याच
हा मग दाजी इथं म्हणजे माहिती ना मला जरा दवाखान्यात या सगळी टोटल दवाखाना मला माहिती आहे. त्याच्यामुळं काय आता आपल्याला झाला उशीर यायला ते.
जरा मला पाणी तरी पिऊ दे, पाणी सुद्धा पियाला ही नाही.
ते पाणी
काय सांगायचंय, लय म्हणजे इंदापूरून आम्ही आलो टू व्हीलर वर आणि ह्यांना चार चाकी गाडीत पाठवलं होतं.
जो तिथं पाणी आहे बघ बरं तिथं. आता आपल्याला जरा मागून यायला उशीर, आता इंदापूरवरून इथं यायचं काय सोपं आहे का टू व्हीलरवर?
काय तुम्हाला सांगते, गाडीत आत्याला बाहेर काढताना आमच्या अपघात हो दोघीची.
हा मग त्याच्यामुळेच आम्ही सकाळी म्हणत होतो की आम्हाला येऊ दे लवकर पुढं, म्हणजे
आणि ती आम्हाला खवळायला लागली ना सिस्टर, म्हणली तुमच्यात गडी माणूस नाही काय म्हणली म्हणली एक तरी गडी माणूस आणायचा असतो बाया माणसं अशी
आता गाडीवर म्हणा विमान आहे ते का आमच्या पैसे.
हा मी म्हणलं अहो गाडी गडी माणसं आले ते म्हणलं
पुढं यायला.
काय झालं, पाण्याची बाटली आणली का भरून?
बसाय
नाही, दवाखान्यात ठेवलं नाही पाण्याची बाटली.
एक अहो इतक्या
तू म्हणते गाडीत आहे पाण्याची बाटली.
अयो
बरं जरा मी पाण्याची बाटली तिकडून घेऊन येतो आणि भरून घेऊन येतो.
अहो इथं असेल ना पाणी, आणा तो का.
ए बाय ते
अरे इथं गलास नाही तर तिथं आपली बाटली असेल तर पाणी मिळतंय, तसं नाही ना.
लय अवघड परिस्थिती झाली आणि पैशा पाण्याने तर इतकी अडचण आली ना भाऊ बहिणीनं इथं, काय सांगायचं तुम्हाला.
जरा कसं आहे आतमध्ये बसून बसून कटाळं.
हाय ती बरं आहे, लय पैशा पाण्याची भरपूरच अडचण आली आणि इथं काय हातपाय बी हलावता येईना, सगळी चितागिती पडली ती म्हणून.
हो काय तर
अन्न पाण्या वाचून पण सगळी गपगार आहे ती, लेकरू सुद्धा मरणाचं भुक्याच.
ती सुद्धा माग नाही काय. आपण म्हणतो लेकरं बाळ बाया कशाला वासा वासा करते ती बाया बाहेर कुठं भुकायला लागल्या, पण ती पोरगी माझी एवढी शांत आहे, काय मागत नाही खायला, विचारा अजिबात
नाही नाही नाही
अगं नाही मागत पण
नाही मागत खायला.
राजू थांबला की तिथं
लेकराला कळमळी यायचा.
हा हा
थांबवलं त्याला.
मामी बस.
हा
तीच विचार पडलाय आता.
मनाने खा म्हणलं तरी पोरगी खायला.
या मारायला भरायचं ते पाच हजार पाच हजार पन्नास.
हा हा म्हणजे इथं कसं आहे की
आता तू ठेवत होते गळ्यातलं,
पाच हजार पाचशे पन्नास
हम्म
म्हणलं की तू ठेवू नको, पुढचं आपल्याला अजून लागणार आहे. म्हणलं आता हे परत आपल्याला पोचायचं होतं.
हम्म
कानातली मोतोड केली, पुचलो इथपर्यंत, गाडीचं वाहन झालं आणि एम आर I झाला.
तर भाऊ बहिणीनो खरंच आहे ना लय अडचण आलेली आहे,
पण आता तुला सांगते तीस तीस रुपयाला एक ताट पाकिटात
हे मी पाण्याची बाटली भरून घेऊ.
जेवणाचं सुद्धा मुश्किल झालेली आहे.
नाही, पाकिटात राहिल्या पाच हजार पन्नासच कमी पडतात त्या डॉक्टरांना द्यायला. जेवणाची ताटं कुठनं घ्यायची?
पाचशे कमी पडते तर साडेपाच हजार.
हा हो, ही गोळ्या आणल्या ते पाचशे रुपयाला राजाला दिल्या.
हा.
हो आता बघ.
लय अवघड परिस्थिती झाली.
आणि माझा त्यात आता कसं आहे माहिती आहे का, तीन चार दिवस गॅस तेवढा महाग आहे ना, आपल्या दवाखान्याला पुरायचा.
आणि कसं आहे भाऊ बहिणींनो, हो का ह्याच्या आधीच आहे ना योग्य निदान झालं असतं. आई जर एम आर आयला भिली नसती ना तर पहिलंच तिचं एम आर आय झालं असतं आणि योग्य ती निदान झालं असतं. आणि जी पैसे ही वायफाट बोगस पैसे गेले ना ही गेलं नसतं. आणि आता सध्या अशी परिस्थिती झाली की एवढा खर्च करून म्हणजे एवढा खर्च करून तिला फरक नाही. आणि त्या टायमाला ती एम आर आयला भीत होती ज्यावेळेस खरं.
अगं पण अजून बी तुला सांगते का, आता तर तिला अजून खतम टाकली या, अजून निदान व्हायचंय त्याच,
हम्म हम्म
तिथनं पुढं ट्रीटमेंट घ्यायचंय.
लय अडचणीत आलंय आता सगळंच, लय म्हणजे हे.
आणि माझ्यापाशी तर आता तवर इकडंच मी दुसरंच काय म्हणतील तर सगळे असे आता झाडली तर असे मोकळे निघाली एवढी.
हा मग सगळ्याची तीच परिस्थिती झालेली आहे.
हो काय नाहीच, कारण की मी आतापर्यंत मीच पैसा लावलेला आहे.
आणि विषय असा झालाय की तुमचं दाजी पण आता कामावरनं घरी उद्या आहे ना कसल्या परिस्थितीत त्यांना कामावर हजर राहावं लागणार, नाही तर उपाशी मरायचं लक्षण होईल. लेकरं बाळ नेईन घरी,
आतापर्यंत जे ट्रीटमेंट झाली ही मी कुठं आता पैसा नाही, काहीच नाही माझ्याकडे. काय करू
डोकंच चाला ना आता. सगळी जेवाय ही बसले, ज्याचं त्याचा डबा आला तर आमचा डबा कुठून यायचा, आम्ही
आम्ही बसलोय बघत त्यांची.
घेते वाढून
तोंडात देतील की मागितलं त्यांना काय झालं.
अगं बाय, आणि वरल्या मनाने देतील आणि मनातल्या मनात म्हणतील बाया कशाला आम्हाला भुका लागली
काय बाय. आता आपलं काय माहितीये का, पेशंट भागलं आणि लेकरं बाळ भागली तरी बास झालं.
की बस झालं.
पोटाला तिडके का मारायचं आहे ना, तर काय करायचं?
मा- माझं तर औषध बी सर सांडलं भावा बहिणींनो, एका औषधाचा तर कार्यक्रम झाला, काय सांगायचं आहे ते बरं आहे.
हो सध्या तीच परिस्थिती. पण आता तिथं सगळे ही आजार हिला औषध गोळ्या हिला जेवण लागल, तू बाळातीन तुला जेवण लागल. एक बिचाराचा उपास आहे, त्या बिचाराला जेवण लागल, लेकरा बाळा लागल, पेशंटला लागल. पोत पोताला तिला कोणी त्या राजाला नाही घालायचा का असा
तुम्हाला नाही त्यांना तर लय भूक लागली.
लागली. पण तुला सांगते पिंके, तू खरं खरं सांग, तुझ्या हातात सगळं आहे.
सफरचंद किती त्यांनी वास वास खाल्लं माहिती का?
आज किती दिवस झाले जेवण केलं नाही?
काय त्या कर्नाटकला जायच्या आधीपासून जेवण
मी मी किती दिवस झाले जेवण केलं नाही?
कर्नाटकवरून आलो
जेव जेव म्हणते पण मी जेवते किती,
एवढून ते बी बळबळ मीच खायला घालते या.
जेवणच जात नाही. आणि रात्रंदिवस तराटाचे डोळे उघडून ठेवून रात्रंदिवस मला असं तिच्यापाशी मीच आहे म्हणल्या होती बाग होत नाही, बरं नाही बोंबलायला लागली. ही दवाखानाच आहे काय ग?
सगळा दवाखाना आहे, पंचवीस एकराचा दवाखाना आहे.
मग सगळं
पुरुष स्वच्छतागृह, स्वच्छतागृह आहे.
अगं बघा ती तुला सांगते जेवण बी नऊ वाजे परतच आहे, परत उपाशीच वाचल मग पोटाला फिळ टाकत.
अगं पण कुठनं द्यावं त्यांना, काय चिचोका नेऊन द्यायचं का?
ती नाही पण निदान ज्याचा मेन मेन मुद्दा आहे त्याचा तरी आहे का नाही.
हं. हा येड लागले का चेष्टा आहे?
तर तुम्ही मेन एक पाळ मेन मुद्दा
आता इथं काय करता बी येत नाही, गा गावावर असल्या माणूस ह्याला त्याला करतय हे.
गाव नाही आपण
काय नाही भावा बहिणीनं पाठवा पैसे, खातो भाकरी तुकडा.
गाव नाही आपलं, गाव नाही बाउंड्रीच्या बाहेर कसं गेलतो आम्ही तसं आपण आता या एरियात येऊन.
बाउंड्रीच्या बाहेर मी किती महिन्याला चपात्या नेल्या होत्या, भाजी दोन भाजी नेत्या होय, त्याच्यावर आम्ही खाल्ले तुकडा तुकडा, <coughs> रातची रात झोपलून दुसऱ्या दिवशी उपाशी आलो. आणि कुठं आल्यावर खाल्ली हो
अगं मी तर सकाळ
दवाखान्याने आहे ना लय घाळ झालोय, लय घाळ झालोय.
नाटक होत्या मऊ दाता मऊ
म्हणजे काय सांगायचं भाऊ बहिणीनं, लयच आम्ही घाळ म्हणजे दवाखान्याने लय घाळ झालो आम्ही,
नाही म्हणजे तुला सांगते पाच सहा महिने दवाखान्यात झालं
लय म्हणजे इतकं घाळ झालोय ना दवाखान्याने. तुम्हाला सांगते सध्याची परिस्थिती अशी आहे की उपाशी ताना, काल तर महाशिवरात्रीचा उपास होता, उपाशी ताना आम्ही आहे ना पळतोय इकडं तिकडं इकडं तिकडं.
आणि फक्त दवाखान्याच्याच महाग दवाखान्याच महाग लागलाय.
हा दवाखान्याच्याच माग
हिचा झाला की माझा आणि माझा झाला की त्याचा, त्याचा झाला की त्याचा. आता जी आता जी दवाखाना लागलाय का नाही पर माणूसच बंद पडलंय.
लय अवघड परिस्थिती झाली. ते काय लेकरं कशी, ते का ती बारक्या लेकराचं तर किती हाल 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 होते. तुमच्या दाजींला पाणी आणायला लावलंय,
ही इकडे दाखव की दवाखाना ही लय मोठा आहे.
बघितलं की दवाखाना हे काय सगळं हे सारं दवाखानाच आहे.
इकडे इकडे इकडं
जी येते त्यांना माहिती असेल. मायरो कसं वाटतंय? ते कशी पडली आहे का? होय आई बरी होऊन द्या पटकीन, होय होईल काहीतरी.
त्यांच्यासाठी तर एवढा आटापिटा लेकरं बाळ घेऊन समजे संभोगा बाळ सोबत चालले त्यांच्यासाठी. त्या मला उशीर म्हणत होत्या पिक्कीला लावून दी. आता पोरग रडत होतं ते झोपलं आताशी.
काय बाई ते गाडीतला काढताना आपल्या आपदा ग तिचा बी हाल लय वाईट वाटलं मला तर, लय वाईट वाटलं खरंच.
किती व आपदा
काय ते दवाखान्यातल्या बाया कशा फेकला पाय धरून लय अवघड ग बाय. एक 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 पार्ट माणसाचा
दवाखान्यातले अपदा करते ते.
अगं मग आपदाच होती दवाखान्यात, प्रत्येकाचं तसंच आहे.
लय
मच्छर तर किती येते
आता दवाखान्यात तुला हे राहिलं,
तिकडं बसायचं पुढं तिकडं याच्यामुळं घाणमुळं.
इकडे इकडे दाखव की तिकडे जेवण हे आहे.
इकडं जेवण आहे पण मस्त वाढू बसलोय टोकत, पण कुणी द्यायना झालं.
आलं दाजी पाणी घेऊन.
पाणी घेऊन आलो. बाटली काय गाडी ठेवली होती बाटली तशीच गाडी.
यो गाडी आली गप वांग वांग करत.
ॲम्ब्युलन्स.
हम्म दवाखान्यात व्हिडिओ काढल्यावर चालतंय का?
तुम्हाला तर गाडी दाखवली. लय मोठा जबरदस्त दवाखाना आहे ह्यो. आणि भरपूर पेशंट येते तिथं.
पण सध्याच्याला इथली परिस्थिती अशी आहे की स्वतःच खर्च करावा लागतो.
हा मग मोफत आहे इथं, असं काही नाही.
हा.
फाईल करावं लागते.
पण ती आता पुढची फाईल झाल्याच्या नंतर बघू की किती कमी होतंय काय होतंय कळलंच की.
हां, फाईल झाल्यानंतर.
निमा निम खर्च भरावा लागतो इथं.
हम्म. पण बरं आहे ना, काय तरी निमा नेमकं आहे ना. पण जर पन्नास हजार खर्च आला तर पंचवीस हजार त्यांचं, पंचवीस हजार आपलं पदर.
अहो पण फाईल कवा व्हायची?
चार दिवसाने तवर तुझ घरी जायची तयारी तुझी होईल, गबाळ गुंडाळायची.
फाईल लगेच नाही, दोन चार दिवसांनी सांग, ती लगेच सांगणार. <laughs>
पण चार दिवसांनी फाईल येईल तर आपण खर्च करायचा मग हा कुठला करायचा?
मग काय.
बघ त्यांना म्हणायचं मेडिकल वाल्याला आमच्या पैसेच नाही तर
<laughs>
अगं आता आपल्या तीस रुपयाचं ताट खायला जेवायचं जेवायला पैसे कमी पडते, आणायचं कुठलं औषध गोळ्या आणायला लावलं.
उद्या बघ सकाळ हजार एक रुपयाचं तुम्हाला.
मागायचं कोणाला बी. भावा बहिणीनं गुगल पे देणार आहे मी, पाठवा पैसा. ज्या ज्याच्या कोणाचे <laughs> खरं देवाच्या हो काय मग काय लाज सोडावं लागते काय करायचं
उद्या सकाळ आहे ना, उद्या उद्या सकाळ आहे ना तुम्हाला हजार दीड हजार रुपयाचे लगेच औषध आणायला सांगणार लगेच मेडिकलमधून.
मग आता नाही इलाज आहे, काय करायचं? इलाज कुठला आहे आता माझं, आमचा सगळ्यांचाच इलाज कुठलेला आहे. कारण की काय आहे माहितीये का, कसं असतं ज्याच्या त्याच्या अडचणी ज्याला त्याला माहिती असतं, सांगून काय उपयोग आहे.
बाय दे ग बाय टाक.
आता दवाखान्याने आम्ही किती दिवस झालं दवाखाना करतो हे आमच्या जीवाला माहिती.
बरं, भरपूर पैसे इथं मागच घातलेले.
आणि ह्या हा त्याच्यामुळे सगळी कंगाल बँक झाली ती सध्याच्या काळात.
माय मी तर तुला अक्षरशः जर खरं सांगा गेला ना, अक्षरशः खरंच गगल बँक झाली.
हा आणि हे तर मी म्हणते काय दहा पाच रुपये कोणाला ह्याला त्याला मागू आपण, पण ही होणार नाही ना. काय म्हणतात मदत म्हणजे ही होऊ नाही.
ओके एवढं सोडं नाही करा, एवढं सोडं
अगं मी तर ती सुद्धा द्याय तयार झालते त्या पिंकीला.
काय ग बाय माझ्या तुला
पिंकीला तर म्हणलं की येताना ती तिने आणलं का नाही, पण म्हणलं असं चालून कसं काय असं काढावं, त्याच्यामुळं मी गप बसली.
मन तर तुला मी म्हणलं की राहू दे, मग ही गावन अजून अजून काडी तरी घातली का कानात?
हम्म लय अवघड झाले ग. मायरो भूक लागली का बाय? जेवायचं का?
काय चिरपरायला
तर ग जेवायचं चल, काय का व्हायना चल, तुझ्या आकू खंबीर आहे चल.
थांबा गडभर जाऊ सगळेजण, थांबा गडभर.
काय करायचं मग, काहीतरी करावंच लागल.
ही ऐक ह्याच्या नका नादी लागू तीस रुपयाच्या.
आड बड आडय बडय मग
ते पेशंट पुरतं आपण घेऊ फक्त. हा, आपण हा वडापाव बिडापाव काहीतरी खाऊ.
हा मग मग आपण काय करायचं?
वडापाव बी केवढ्याला?
अगं वडापाव बी वीस रुपयाला आहे.
पण वडापाव बी तेवढ्या आपण वीस रुपये चपाती ही बघून आली मी.
हा
एवढंच आहे तळातल्या एवढ्या दोन आणि एवढा
अरे मग कसं तरी आपलं पोटात अन्न पाणी घालायचं तेवढंच.
अगं पण मी म्हणते वडापाव पेक्षा तर दोन घास ते बरंच आहे ना.
आणि टोबूचं पाताळ कालवण आहे.
असं
विचारून आली मी, बघून बी आली.
मी जर जवळ असते तर मीच करून हे काय मानलं असतं गड.
हो इथं इथं शूट होम सारखे बरं का, ते काय मस्का पाव म काय म्हणतात ते वडापाव एवढं सत तुम्ही बघून या, तुम्हाला खाल्ल्यावानी वाटायचं नाही.
लय भारी. नाही नाही, माझं तसं नाही मी म्हणत, आपण आपल्या पैसे नाही मी म्हणले ग नव्वद नव्वद आणि दोनशे.
तिकडं आतमध्ये हॉटेल आहे मोठाली.
अगं दोन अडीचशे रुपये इथं एम आर आयला पैसे कमी पडतात आणि जेवाय कुठून भरायचं येड.
मग मी तेच म्हणते मग.
अगं तुझं झालं खरं, पण आम्ही तर पेट्रोलला मागू. पेट्रोल आता उद्याच्याला घरी जायला पेट्रोल
आणि आपली एवढी पोच बी नाही की आपल्याला ॲम्ब्युलन्स सोडायला.
नाही येईल ना, पण ती पेशंट असलं तर, पेशंट असलं तर ॲम्ब्युलन्स येते.
हो, नऊ वाजला की तिथे डबा घेऊन जाते घरी. नऊ वाजेपर्यंत वाटलं.
ह्यांचं राहिलं तर डबा मग माग.
हा, नऊ वाजेपर्यंत आहे म्हणलं.
हा
नऊ वाजेपर्यंत जेवाय.
नऊ आहे
किती वाजले आता?
आता का
हम्म.
नऊ आठ पाच एवढा टाइम आहे.
तासभर आहे अजून म्हणायचं.
तासभरामध्ये लय डिसिजन होत्या.
हम्म. एम आर एल पैसे ठेवावं का
नाही काहीतरी करावं
कोपरे कोपरे
जेवण करावं का काय.
लागणार आहे अगं, पण काय करायचं हे तर करायचं तरी काय, माझं तर अक्कलच बंद पडायला लागली.
ऐ ऐ
चला भाऊ बहिणींनो का आणली आईला. आता तुम्हाला सविस्तर तर सगळं मी आहे ना नंतरच बोलेन बरं का. आता आणली आईला इथं. गप्प बाया पिंके, गप्प बाया, त्या लेकराचं तर मरणाचं, त्या बारक्या लेकराचं तर हाल चालल्या दोन तीन महिन्याचं, एवढं एवढंसं लेकरू.
त्याला गप्पा नाही उगं म्हणलं तर कळतच नाही ग.
हा
चाललंय नाही तर करते.
पण नाही हाल कशाला म्हणते, नाही त्याचा हाल. देव साय असतो, काय हाल बिल नाही तर. तुला सांगते कुठं रडतो बिडतो तेव्हा ते.
हा रडतय फिरत नाही, पण अग दवाखाना म्हणजे आहे ना,
अरे पण मी येतानीच माझं म्हणणं काय होतं म्हणलं तिथं
हा ते आहे ना म्हण.
दवाखाना म्हणजे आहे ना इन्फेक्शन होण्याची म्हणजे ही असते शक्यता असते लेकरांना.
हा अगं बाबा, आता आपल्या वेळ आली म्हणायचं.
आता तसं असतं बाया, ज्या ज्या वाली वेळ त्याला देवाची साया.
हा त्यालाच हा कशाचा हाल आणि कशाचं काय.
नाही नाही मी काय म्हणत होतो, माझ्या डोक्यात काय होतं, येतानीच घरून येतानी इथूनच गाडी आणायची होती आणि त्या घरीला पिंकीला तिथं सोडावी पाहिजे होती घरी. लेकर बाळांची हालाल नसती ना झाली.
आपण काय म्हणतो, आपण म्हणतो तसं, पण तुला सांगतो ज्या ज्या खरं आता आपल्या संकट आहे, आपल्या वेळ आहे, त्यामुळे आपल्याला या गोष्टीचं काय वाटत नाही. आता बघणाऱ्यांना कसं वाटतंय, पण आपल्या वेळ आली.
मच्छर हैदराव इथं पुन्हा हे काय मच्छर गोंग गोंग करतात.
लय मच्छर आहे लय मच्छर जाऊ दे ना.
हम्म. हे जर हो ही जर्किंग घे. हा हा
घाल ग मायरा अंगात,
हां
आता पटकन चावून
मायरा घर अंगात बाय. आणि घर पण जवळ नाही ती.
यायला नाही लागत.
आता आम्हाला जरी घरी जायचं म्हणलं ना भावा बहिणीनं, सत्तर ऐंशी किलोमीटर जावं लागल.
पासष्ट किलोमीटर, पासष्ट सत्तर.
हा म्हणजे एवढं बेकारी चालली.
किती एकराचा दवाखाना आहे?
हम्म?
किती एकराचा दवाखाना?
पंचवीस
कुठले तिथपर्यंत?
तिकडपर्यंत आहे हा, त्या गेट पर्यंत.
हम्म पंचवीस
गेटपर्यंत पंचवीस काय असेल, पन्नासच्या वर असेल,
पण
नाही,
पन्नास
दवाखाना
पंचवीस सांगितलेलं आहे.
असं का?
ह्या तर मेडिकल ही सुद्धा का म्हणजे शिकाव सुद्धा का आहेत, म्हणजे ती शिकावचं वेळ इकडे आहे, इकडे दवाखाना.
हम्म हा, येतात ना शिकायला पण.
मग ते सगळं
पण
कॉलेज बी आहेत ना इथं, त्यांचंच कॉलेज आहे, पोरं बी इथं शिकायला येतं, इथं येतात की.
मग
M B B S doctor येते ते सगळं तज्ञ, सगळं तज्ञ
लय मोठमोठा डॉक्टर तिथं.
हा मग तज्ञच येऊन गेलं की आता मग
सगळ्यावलं. हम्म.
बघू आता सगळे चितागस्ती बसल्यात.
काय कसं लाखो रुपयाची काय मच्छर बाहेर कुठं काय म्हणजे असं गाड्या
आजचा दिवस पण जाईल, उद्याचा दिवस उजडल. आजचा असा गेला, उद्याचा चांगला येईल. होय भाऊ बहिणींनो.
आता दाजीला कसं आहे, कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही, पैसे यायचं कुठून?
ह्या हम्म आणि माझी तर तुम्हाला सांगते तब्येत बिघडली इतकी त्या प्रवासाने, औषध बी सांडलंय, सगळंच झालंय. आता काय औषध कुठली प्यायची मी, विषय असा झाला.
बाळा मच्छर चावतात,
हा,
ते नऊशे रुपयाची बाटली पालथी झाली.
घाल की स्वेटर घाल.
नऊशे रुपयाची बाटली ती औषधाची आयुर्वेदिक. आणि आई म्हणती माझं औषध पी.
घाल, परत देते तुला मोबाईल देते म्हणल्यावर.
आता तिचं औषध कसं पिऊन मला जमल का? तिचं ती ट्रीटमेंट वाहिली, माझं मला वाहिली.
तेच हा, मामीचं ट्रीटमेंट वेगळं, तुझं ट्रीटमेंट वेगळं.
चला भावा बहिणींनो, काय मग आता बसतो आता गपचूप. पण काय घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आणली आईला दवाखान्यात, ते जर महत्वाचं होतं आपलं बघू.